नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sparsh Renose चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहोत आंब्याची साटं. आंबे व्यवस्थित धुवून आणलेले आहेत, साफ करून आता त्याची सालं काढून त्याचा गर काढायचं काम चालू आहे. अशा प्रकारे सुरीने व्यवस्थित गर काढून घेतला जातो. सालं व्यवस्थित काढून त्याच्यावरती लागलेला आपण गर आपण सुरीने काढून घेतो. त्यानंतर कोयीवरती असलेला जो गर असतो, जी आंब्याची काय म्हणतात त्याला बी असते, ती व्यवस्थित त्याच्यावरचा गर काढून घ्यायचा. ते पहिले आंबे व्यवस्थित चेक करून घ्यायचे की कुठे कीड वगैरे तर नाही आहे. प्रॉपर चेक करून मग आपण ते व्यवस्थित साफ करून त्याच्यावरचा जो गर असतो तो काढून घ्यायचा. कोयीवरचे जे गर असतो ते व्यवस्थित साफ करून घ्यायचा. थोडं पण फुकट घालवायचं नाही. कोय पडली ती पुन्हा उचलली आहे आणि पुन्हा त्याच्यावरचा गर आपण व्यवस्थित काढून घेत आहोत. इकडे आपण आंबे चेक करतोय कुठले पिकले आहेत. जे पिकलेले असतात ते आपण काढून घेऊ व्यवस्थित धुवून, मग पुन्हा त्याचं सेम असंच गर काढून घेणार आहोत. हे कसं एक वर्षानुवर्ष म्हणजे वर्षभर आपण टिकवून आंब्याची चव कधी पण आपण आंबा आपल्याला खावासा वाटला तर आपण घेऊन खाऊ शकतो. त्यासाठी ही आंब्याची साठं आपण बनवतो. हे धुवून घेतलं आहे, आता साफ करून सोलून त्याचं गर पिळून पूर्ण आपण सगळा जेवढा पण रस असेल तो आपण काढून घ्यायचा आहे. हा काढलेला आहे. आता पुढे आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. हळूहळू सगळं थोडं थोडं टाकून मिक्सरला भांड्यामध्ये टाकून आपल्याला तो व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कुठे गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत. पल्प जो आहे तो व्यवस्थित बारीक म्हणजे पातळ झाला पाहिजे. त्याच्यात जो घट्ट असतो तुकडे तुकडे आले नाही पाहिजेत, म्हणजे ते सुकायला त्रास होतो. हे व्यवस्थित पातळ बारीक करून झालं, चेक करायचं मध्ये मध्ये. तोपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असे अजून काही पदार्थ बघायची इच्छा असेल कोकणातले तर कमेंट करून नक्की कळवा. आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. हे आता व्यवस्थित बारीक झालं नव्हतं म्हणून पुन्हा आपण बारीक करायला ठेवलं आहे. व्यवस्थित आंब्याचा रस हा एकदम बारीक करून त्याच्यात थोडा पण म्हणजे घट्ट राहिला नाही पाहिजे, कुठे तुकडे नाही राहिले पाहिजेत, ते चेक करायचं. अशा प्रकारे तुम्ही ह्याचा आमरसही बनवून असंच तुम्ही घेऊ शकता किंवा मग ह्याच्यामध्ये दूध आणि साखर ॲड करून तुम्ही मिल्कशेक पण पिऊ शकता. हे आता एक लॉट झाला आहे. असं हे जे उरलेलं सगळं आहे ते पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. थोडे थोडे थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि बारीक करायचं आहे.
कसा वाटतं आहे व्हिडिओ तो नक्की कमेंट, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, Sparsh Renose चॅनल. हे जे बारीक झालेलं आहे हे तुम्ही ह्याच्यामध्ये साखर टाकून पिऊ शकता. हे आता ताटं आम्ही व्यवस्थित धुवून आणलेली आहेत. ह्याच्यावरती आपण साटं बनवायला ते रस ठेवणार आहोत. आता हे धुवून आणलेत, ते सुकायला ठेवतो आहे ताटं, तोपर्यंत आपण तो पुढची प्रोसिजर त्याची करणार आहोत. आता ही आम्ही ताटं सगळी धुवून आणलीत, ही सुकवली आहेत. ही सुकवून झाली की मग हे पुसून यांना व्यवस्थित तेल लावून ग्रेसिंग करायचं असतं. खोबरेल तेल यूज करतो जे आपण खायचं असतं. आता हे जे आम्ही रस बारीक करून घेतला होता त्यामध्ये ही साखर टाकलेली आहे. हे अशा प्रकारे साटं बनवायची आहेत, त्याची तयारी आता सुरू आहे. आता हे ग्रेसिंग चालू आहे, तेल टाकलेलं आहे, खोबरेल तेल आहे हे. कोणतंही खोबरेल तेल जे आपण खाण्यासाठी यूज करतो ते वापरायचं आहे. व्यवस्थित ग्रेसिंग करायचं आहे प्रॉपर सगळ्या साईडनी, कारण थोडं पण म्हणजे कुठे तेल लागलेलं नसेल, प्रॉपर ग्रेसिंग झालं नसेल तर ते चिपकण्याचे चान्सेस असतात. हे सूप जेव्हा आपण सुकवतो उन्हामध्ये, हे दोन उन्हा दाखवले, दोन उन्हामध्ये जसं थोडं थोडं असं सुकलेलं वाटतं, म्हणजे प्रॉपर सुकलेलं वाटतं. जर आपण ओलं नसेल त्यानंतर आपण ते ताटातून पुन्हा बाहेर काढून वेगळ्या पेपरवरती, प्लास्टिकवरती सुकवायला टाकतो, जेणेकरून ते व्यवस्थित सगळ्या बाजूनी प्रॉपर सुकेल, दोन्ही बाजूनी. आणि जेवढं ते म्हणजे एकदम कडक होतात, व्यवस्थित प्रॉपर सुकतात, खूप छान लागतात. तुम्ही पण ट्राय करा, बनवून बघा आणि आम्हाला सांगा कसे लागले तुम्हाला. हे पहिल्या लॉटचं होतं, सगळं एकदम एका तोपात झालं नव्हतं, त्यामुळे ते सेपरेट सेपरेट करावं लागलं आहे. आता हे पहिलं थोडंसं उरलं होतं ते काढून घेतो आहे. आता हे धुवायचं, सगळा टोप व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच्यातच जरी बनवत असलो तरीसुद्धा <clears throat> ते कुठे लागायला नको, पहिल्याचे ट्रेसेस असले तर ते जळण्याची शक्यता असते. आता पहिले आपण त्याच्यामध्ये साखर टाकली होती 2 कप, अजून 2-3 चमचे आपण साखर ॲड करणार आहोत. आणि मग हे मीडियम गॅसवरती हलवायचं आहे, चमच्याने प्रॉपर हलवत हलवत गरम करायचं आहे, व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागू नये, नाहीतर ते साखर असल्यामुळे ते करपण्याचे चान्सेस असतात. व्यवस्थित प्रॉपर मिक्स करत राहायचं जोपर्यंत त्याला उकळी येत नाही आणि साखर पूर्ण डिझॉल्व होत नाही. असं केल्यामुळे काय, कुठे जर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया काय असेल तर ते मरून जातात आणि आपल्याला म्हणजे ते ठेवण्यासाठी पण चांगलं असतं.
साखर पण प्रॉपर विरघळते आणि चवीला पण खूप छान लागतं. हे अशाच वेळेला जेव्हा उकळून झालं त्यानंतर तुम्ही हे असंच छोट्या छोट्या बाउलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ते असंच खाऊ शकता चमच्याने आमरसाप्रमाणे. आता हे झालेलं आहे. मग असे आपण जे ग्रेसिंग करून ठेवले होते सगळे प्लेट्स, त्याच्यावरती हे स्प्रेड करायचं आहे आणि मग हे आपण नेऊन उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहोत. हे बघा, हे आता बाकीचे ठेवलेले आहेत प्रॉपर. असंच पूर्ण व्यवस्थित आपल्याला जेवढं जाड पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. थोडं पण वेस्ट करायचं नाही. उरलेलं सगळं आपण चाटून पुसून खायचं. माझ्या मम्मीने खाल्लेलं आहे. आणि मग हे आता आम्ही उन्हामध्ये आणून इथे ठेवलेलं आहे. हे आंब्याची साठं आहेत, पिवळे जे दिसत आहेत ती आंब्याची साठं आहेत. ही सुकली 2 दिवसांनी 3 दिवसांनी हे अशा प्रकारे सुकतात. त्यानंतर मग ते आपण काढून वेगळ्या कपड्यावर ठेवायचे. हे बघा, हे 2 दुसऱ्या दिवशीचे आहेत. हे अजून सुकली की ती त्याप्रमाणे दिसणार आणि हे फायनल व्यवस्थित सुकल्यानंतर हे अशा प्रकारे दिसतात आपल्याला कडक खायला मस्त. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Sparsh Renose या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.